पुण्यातील रेव पार्टीवरून महाराष्ट्राचं राजकारण सध्या चांगलंच तापलंय. या पार्टीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर सापडल्यानं सत्ताधाऱ्याकडून आरोपांची राळ उडवली जाते, तर विरोधकांकडून हे षडयंत्र रचण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. प्रांजल खेवलकर यांचे वकील VijaysinhThombre आणि एथिकल Hacker ManishBhangale यांनी ट्रप लावून खेवलकर यांना अडकवण्यात आल्याचा दावा केला. कॉल करून त्यांना फ्लॅटवर बोलवण्यात आलं, मग छापेमारी करून पकडण्यात आलं असं त्यांनी म्हटलंय. मागच्या काही दिवसांपासून एकनाथ खडसे, गिरीश महाजन यांच्यात शाब्दिक युद्ध रंगलंय, तर रोहिणी खडसे यांनीही वेळोवेळी प्रकरण लावून धरून महायुतीतल्याच अनेक नेत्यांना अडचणीत धरलं. त्यामुळे पद्धतशीरपणे त्यांचा काटा काढण्यात आल्याचंही बोललं जातंय. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नितीन शिंदे, बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. गुन्हे शाखेच्या पथकानं रविवारी मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास खराडीतील एका फ्लॅटवर छापा टाकून कारवाई केली. त्यानुसार खेवलकर यांच्यासह पाच पुरुष आणि दोन तरुणींना अटक करण्यात आली. आरोपींच्या ताब्यातून दोन पॉईंट सत्तर ग्रॅम कोकेन सदृश्य अंमली पदार्थ, सत्तर ग्रॅम गांजा सदृश्य अंमली पदार्थ, दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉट सेट, दारू आणि बिअरच्या बाटल्या, HookahPlayer असा एकूण एक्केचाळीस लाख पस्तीस हजार रुपये चारशे रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. या पार्टीबाबत रेव पार्टी, ड्रग पार्टी असे शब्दसुद्धा वापरले गेले. त्यामुळे अनेकांना काही वर्षापूर्वी पुण्यात सिंहगडाच्या पायथ्याशी झालेल्या रेव पार्टीची आठवण झाली. पण पार्टीचं स्वरूप तेवढं मोठं नव्हतं. तेव्हाच्या पार्टीत शेकडो तरुण तरुणी सापडले होते. त्याचबरोबर अंमली पदार्थाचा साठा देखील मोठ्या प्रमाणात मिळाला होता. बड्या बापाची धिंड त्यात प्रामुख्याने आढळली. तसं इथं फार काही सापडलं नसल्याचं बोललं जात आहे. आरोपीने अंमली पदार्थाचं सेवन केलं होतं की नव्हतं हे देखील अद्याप समोर आलेलं नाही. त्यामुळे बऱ्याच माध्यमांनी कथित रेव पार्टी असंच पार्टीचं वर्णन केलं. यामागे राजकीय अँगल असल्याचं बोललं जात आहे. हनी टॅप प्रकरणात सध्या प्रफुल्ल लोढा अटकेत आहेत. त्याच्यावर बलात्कारासह वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेत. या लोढाशी गिरीश महाजन यांचा जुना संबंध असल्याचं सांगण्यात येत आहे. लोढा आणि महाजन यांचं गॅटमॅट असून या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्याची मागणी खडसे यांनी केली होती. त्यामुळे मागच्या काही दिवसात महाजन यांची चांगलीच कोंडी झाली होती. त्यानंतर लोढाचा मुलगा PawanLodha हा महाजन यांच्या मदतीसाठी पुढे आला. खडसे यांनी मोठ्या साहेबांचं हे षडयंत्र असल्याचं त्यानं म्हटलं होतं. त्याचबरोबर महाजन हे आमचं दैवत आहेत आणि राहतील असं देखील तो म्हटला. त्यामुळे लोढा आणि महाजन यांचं चांगलं कनेक्शन असल्याचं एक प्रकारे समोर आलं. त्याला दोन तीन दिवस उलटत नाही तोच रेव पार्टी प्रकरणात खडसेंचा जावई सापडला. त्यामुळे हनी ट्रॅप आणि कथित रेव पार्टी प्रकरण यांचा एकमेकाशी संबंध असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. रविवारी सुट्टीच्या दिवशी न्यायालयात या प्रकरणावर सुनावणी झाली. सरकारी वकिलांनी सर्व आरोपींना पुढील तपासासाठी पोलीस कोठडीची मागणी केली. सरकारी वकिलांनी रेव पार्टी हा शब्द वापरला असता न्यायाधीशांनी तो शब्द वापरू नये असं सांगितलं. प्रांजल खेवलकर यांचे वकील VijaysinhThombre यांनी तर संपूर्ण कारवाई राजकीय षडयंत्र रचून करण्यात आल्याचा युक्तिवाद केला आहे. आरोपींनी कोणत्याही अंमली पदार्थाचं सेवन केलं नव्हतं आणि पोलिसांनीच अंमली पदार्थ प्लान केले असावेत असा आरोप त्यांनी केला आहे. दुसरीकडे एथिकल Hacker ManishBhangale यांच्या म्हणण्यानुसार कॉल करून खेवलकरांना फ्लॅटवर बोलवण्यात आलं व जाणून बुजून यात अडकवण्यात आलं. कॉल रेकॉर्ड्स आणि इतर गोष्टी पाहिल्या तर हा कट असल्याचं दिसून येईल असा दावासुद्धा त्यांनी केला आहे. मागच्या काही दिवसात महायुतीतील नेत्यांची प्रकरणं रोहिणी खडसे यांनी लावून धरलीत, त्यामुळे अनेकांची डोकेदुखी वाढली असतानाच रोहिणी यांचे पती रेव पार्टीसारख्या प्रकरणात अडकल्याचं दिसून आलं. गेल्या काही दिवसांमध्ये जे वातावरण सुरू होतं त्यावर असे काहीतरी घडू शकतं याचा अंदाज मला होता, अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना एकनाथ खडसे यांनी दिली. तर प्रत्येक गोष्टीला वेळ असतं आणि त्यावेळेस उत्तर दिलं जाईल, योग्य वेळी सत्य बाहेर येईल. जय महाराष्ट्र अशी प्रतिक्रिया रोहिणी खडसे यांनी व्यक्त केली. तसं पाहिलं तर खडसे विरुद्ध फडणवीस, खडसे विरुद्ध महाजन हा संघर्ष महाराष्ट्रात वेळोवेळी पाहायला मिळाला. मध्यंतरी खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या देखील चर्चा होत्या, पण त्यांच्या प्रवेशाला महाजन आदी विरोध मंडळींचा विरोध होता, त्यामुळे तो होऊ शकला नाही असं म्हणतात. आता परत एकदा आक्रमक झालेल्या खडसेंचा गेम करण्यासाठी त्यांच्या जावई बापूंचं निमित्त पुढं करण्यात आलं असं सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.